या बघा आप- आणि ते तेल म्हणजे आपल्या समक्ष आपण स्वतःही बघू शकता. हे अशा प्रकारे तेल आहे. हे करडीचं तेल काढायचं काम चालू आहे. याला करडी म्हणतात. हे बघा, हे प्युअर करडी आहे, याला करडी म्हणतात. करडी करडी म्हणतात याला. हे बघा, हे करडीचं तेल, अशा प्रकारचं करडीचं तेल पडत आहे आणि हे आपल्याला डायरेक्ट याच्यामध्ये गाळून घ्यायचं आहे. काय ते अशा प्रकारचं करडीचं तेल आहे. तरी आपण इथे रोज करडी, शेंगदाणा, खोबरा सर्व प्रकारचे तेल काढतो आणि आपल्याला कर स्वतः जरी बी आणून द्यायचं असेल तरी आपण स्वतः बी आणून आपण समक्ष तेल काढू शकता. आपण समोर बसा, आम्ही तेल आपल्याला काढून देऊ शकतो.